पहिला चेंडू आपण पाहतोय भाईचा नक्कीच चेंडू सीमारेषे बाहेर षटकार. चांगला समाचार देखील घेतला गेलाय कुंदन यांचा वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिलं षटक घेऊन आलाय तो कुंदन विधाता असगोली संघाकडून. चालू असलेला सामना आपण पाहतोय विधाता असगोली आणि अलिना इलेव्हन आबलोली. पाहायचंय पुन्हा एकदा पुढील चेंडू कुंदन याचा सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण देखील अल्पेश करतोय. सुंदर चेंडू फेक आणि एकच धाव मिळते. एका धावेवर समाधान देखील मानावं लागतंय
चल आता बॉल येईल.
अलिना इलेव्हन आबलोली संघाला. आतापर्यंत धावसंख्येचा विचार केला तर सात अशी धावसंख्या. दरम्यान या ठिकाणी साईश्रद्धा बाग संघाचा कर्णधार उपस्थित व्हायचे, काही फॉर्मॅलिटी देखील आप तुमच्या बाकी आहेत त्या पूर्ण करायच्या.
जात पाणी बॉटल घेऊन ये.
पाहायचं आहे आता मात्र संकेत स्ट्राईकला असणार आहे डावखुरा फलंदाज आहे.
अजून परत काय टेन्शन. एकतीस हजार दोनशे वॉलेट अकाउंट.
सुरेख चेंडू सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय.
टाकत जाऊ नको. पाहिजे पाणी ना मी.
तितका सुंदर क्षेत्ररक्षण तोपर्यंत दोन धावा काही रोखू शकत नाहीत.
मग अरे हातनी आहे पण सध्या आणू नको, सध्या मागते सगळे
धावसंख्येत बदल, धावसंख्या नऊ.
तुला देवत
सरकार यांच्या डाव्या बाजूने
काय नाही कामाचं.
पाहायचं पुन्हा एकदा डावखुरा फलंदाज संकेत. आता मात्र कमबॅक पाहायला मिळते आपल्याला. नक्कीच अनुभव देखील तितकाच असणार आहे कुंदनकडे. निर्धाव चेंडू षटक आपण पाहतोय. कुंदन स्टार्ट टाकतोय. पुन्हा एकदा सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय. प्रॉपर टायमिंग जुळलं गेलंय. चेंडू सीमा रेषेबाहेर षटकार. सुरेख फटका संकेत याचा.
कधी जाणार तू खाऊन?
आतापर्यंत धावसंख्या पंधरा. पुढील चेंडू कुंदन यांचा पाहायचा पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार संकेत काय होतं त्या ठिकाणी नक्कीच चेंडू बघता बघता सीमा रेषेबाहेर षटकार. काहीसे आक्रमक देखील आपल्याला फलंदाजी पाहायला मिळते संकेत आणि भाई याची. चांगला समाचार देखील घेतला पाहायला गेलं तर पावरचं षटक होतं. धावसंख्या एकवीस. सुंदर सलामी संकेत आणि भाई याची. दोन्ही तुल्यबळ संघ आहेत. नक्कीच सामना देखील चांगला होणार. एक षटकातील धावसंख्या आपण पाहिली तर एकवीस. पुढील षटक राजेश याचं पाहायचं आहे. पहिला चेंडू थोडीसारखं माणसं प्रयत्न नक्कीच फुलटॉसमध्ये चेंडू होता आणि नक्कीच पाहायचं आपण सीमारेषेबाहेर चेंडू चौकार. सुरेख आपण पाहायला गेलं तर सचिन साखरकर यांच्या डाव्या डाव्या बाजूने पाहायचा नक्कीच पुन्हा एकदा सुरेख चेंडू सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतो. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण देखील चांगलं होतं रोहित याचं. एकच धाव मिळते बाईला, एक धाव मिळते अलिना इलेव्हन आबलोली संघाला. धावसंख्येत बदल, धावसंख्या बिनबाद सव्वीस. पुन्हा एकदा नक्कीच ब्रह्मास्त्र वापरलं गेलं होतं राजीवच्या माध्यमातून, त्याला खोदून देखील काढलं जातंय संकेताच्या माध्यमातून. एक धाव मिळते. धावसंख्येत बदल, धावसंख्या सत्तावीस.
फलंदाज तर एक उजव्या फलंदाज स्ट्राईकला असणार आता भाई. थोडी चेंडू राजेश याचा. पुन्हा एकदा सुरेख फटका पाहायला मिळते.
डायरेक्ट गांडी या ह्याच्यावर पुलावर.
प्रॉपर टायमिंग जुळलं गेलं. चेंडू सीमा रेषेबाहेर षटकार.
आज त्यांना शंभर पुढे करतायत.
नाही का?
ऐंशीची धावसंख्या उभारली गेली होती. तर पाहायचं या संघात आता आपण चालू सामना पाहतोय तर त्यामध्ये किती धावसंख्या उभारली जाते जास्तीत जास्त. पुन्हा एकदा सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच चेंडू बघता बघता सीमा रेषेबाहेर षटकार.
झाला बेचाळीस.
आक्रमक खेळी देखील आपल्याला पाहायला मिळते. शैलीदार फटका भाई याचा.
चाळीस झाले चाळीस.
चाळीस.
एकोणचाळीस आणि हे सहा पंचेचाळीस.
दुसरं षटक प्रगतीपथावर देखील आपल्याला पाहायला मिळते. परंतु सचिन दादा साखरकर यांच्या डाव्या बाजूने मारा करणार आहे राजेश भाई याला. सुरेख चेंडू सन्मान देखील तितकाच दिला गेलाय भाई याला. पाहायचा नक्कीच दोन धावा देखील मिळते. थोडीशी चूक देखील झाली होती क्षेत्ररक्षकाकडून.
एक्केचाळीस झाला वीस एकवीस नो लॉस.
दोन षटकाचा खेळ संपतो. आतापर्यंत धावसंख्या एक्केचाळीस. त्याची या ठिकाणी देखील गरज असणार आहे. वैयक्तिक पहिलं संघाकडून तिसरं षटक रोहित.
पाणी आयला बघ. तो बघ येतोय बघ घेऊन. हे घेऊन ये चल.
अवांतर आणि जाहीर स्वरूपात एक असे तब्बल दोन धाव मिळत आहेत. धावसंख्येत बदल, धावसंख्या त्रेचाळीस.
कधी कशाला? हम्म.
रोहित हा सुद्धा एक चांगला गोलंदाज आहे. पाहायचं मात्र एक आक्रमक फलंदाज, डावखुरा फलंदाज संकेत. पाहायचा नक्कीच पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण, सुंदर चेंडू फेक, एक धाव मिळते. धावसंख्येत बदल चव्वेचाळीस. चालू असलेला सामना आपण पाहतोय विधाता असगोली आणि अलिना इलेव्हन आबलोली.
चांगलं एकशे वीस चांगला आहे.
थोडी चेंडू रोहितचा पाहायचा नक्कीच पुन्हा एकदा सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळते. काव करण्याच्या डोक्यावरून चेंडू सीमा रेषेबाहेर षटकार. भाई आणि संकेत याची सलामी देखील चांगली पाहायला मिळते अलिना इलेव्हन आबलोली संघाची. पाहायचंय पुढे चेंडू रोहित याचा. पुन्हा एकदा सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतो. पाहायचंय चेंडू नक्कीच बघता बघता सीमा रेषेबाहेर षटकार.
लवकर वाटतं वाटतं.
चांगला समाचार तिघांचा सुद्धा. पुन्हा एकदा सुरेख सन्मान देखील पाहायला मिळतोय. ब्रह्मास्त्र वापरलं गेलं होतं रोहित याच्याकडून. सन्मान देखील तितकाच चांगला दिला गेला भाई याच्याकडून. धावसंख्येत बदल, धावसंख्या बिनबाद सत्तावन्न. फलंदाज पाहायचा पुढील चेंडू रोहित याचा.
कंपनी एक्स्ट्रा काय लागला
पुन्हा एकदा नक्कीच झेलची संधी निर्माण झाली. पाहायचं त्या ठिकाणी झेल होते का? चूक मात्र होते, झेल सुटतोय. एक धाव मिळते अलीना इलेव्हन आबलोली संघाला. धावसंख्या अठ्ठावन्न.
मग तुम्हीच नाही वाटते.
सचिन साखरकर यांच्या डाव्या बाजूने पुन्हा एकदा नक्कीच फुलटॉसमध्ये चेंडू होता, तोपर्यंत एक धाव पळून पूर्ण केली जाते. कारण बाहेर सुद्धा नक्कीच माहिती आहे संकेत सुद्धा एक चांगला फलंदाज आहे.
तुम्ही रेकॉर्ड व्हायरल झाले.
एकच धाव मिळते, कोणताही धोका स्वीकारत नाहीयेत.
हो सांग.
आतापर्यंत धावसंख्येचा विचार केला तर एकोणसाठ अशी धावसंख्या, तीस धावसंख्या एकोणसाठ. आतापर्यंत धावसंख्या एकोणसाठ. पंच सचिन साखरकर यांच्या डाव्या बाजूने पुन्हा एकदा पाहायला गेलं तर नक्कीच झेलची संधी पाहायचा निर्माण नक्कीच नाहीये, कारण चेंडू जातो सीमारेषे बाहेर षटकार.
तुला बाहेर बाहेर बाहेर. एक रन, एक रन, एक रन.
चांगला समाचार राजेश याचा. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते भाई याच्याकडून. पुढे चेंडू राजेश याचा पाहायचा नक्कीच चांगला समाचार देखील घेतला जातोय भाई याच्याकडून. पुन्हा एकदा नक्कीच सुरेख फटका पाहायला मिळतोय त्या ठिकाणी पाहायचंय नक्कीच चेंडू बघता बघता सीमारेषे बाहेर षटकार. सुरेख फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते भाई आणि संकेत याची.
आठ पन्नास की मॅच चालू त्यांची.
भाई याच्या माध्यमातून पाहायला गेले तर सात षटकार आणि चौकडीचा देखील समावेश आहे. नक्कीच अशीच कामगिरी देखील आपल्याला करावी लागणार आहे. तितकीच विजयाची थाप देखील तुम्हाला मिळणार आहे. पाहायचं आहे पुढील चेंडू राजेश याचा पुन्हा एकदा सलामीला असणार आहे भाई. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळते. प्रॉपर टायमिंग जुळलं जातं, चेंडू सीमारेषे बाहेर षटकार.
पहिली आमची मॅच अपलोड करू, ही कर पहिली पहिला दाखवायची मला कंपनी लवकर कर.
भाई याची पाहायचं आहे पुढील चेंडू राजेश याचा सचिन बाबा साखरकर यांच्या डाव्या बाजूने. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख फटका पाहायला मिळतो. चेंडू नक्कीच सीमारेषे बाहेर षटकार.
हा म्हणून अशी लवकर आलो मी आज दुटी केली ती पण नाही.
विचार केला तर भाई याचा चार चेंडूवर चार षटकार देखील लगावले जाते. पाहायचं आहे पुढील चेंडू पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय.
ए, ए, हा मस्त केला, घुमला घुमला.
पाहायचं त्या ठिकाणी नक्कीच चेंडू सीमारेषे बाहेर षटकार. पाहायचं सहा चेंडूवर सहा षटकार लगावतो का? विचार केला तर पाच चेंडू पाच षटकार लगावले गेलेत. पाहायचं पुढील चेंडू नक्कीच
हा हा साई मिरकुट गेला म्हणजे आला आला आला.
वैयक्तिक शहात्तर धावांवर खेळतो, त्यामध्ये अकरा षटकारचा समावेश देखील पाहायला मिळतो. नक्की टाळे झाले पाहिजे भाईच्या फलंदाजीसाठी. काय फलंदाजी आपण पाहतो, सुंदर फलंदाजी पाहायचं आहे. पुन्हा एकदा स्ट्राईक लावून पाहतो संकेत डावखुरा फलंदाज
गाड्या गेलो उगाच ते.
अल्पेश. पुन्हा एकदा नक्कीच आता मात्र फसवलं जातोय, चकवा देखील दिला जातोय अल्पेशच्या माध्यमातून, कारण स्विंग देखील पाहायला मिळतो योग्य चेंडू. पुन्हा एकदा संकेत टायमिंग मात्र चुकते त्या ठिकाणी झेलची संधी निर्माण झाली, मात्र पुन्हा एकदा त्या ठिकाणी चूक होते, सुदर्शन झेल सोडतोय, एक धाव मिळते.
नाही.
धावसंख्या बिनबाद सत्त्याण्णव. पाहायचंय पुढील चेंडू अल्पेशचा. पुन्हा एकदा नक्कीच मोठा फटका खेळायचा प्रयत्न केला होता, मात्र तितकाच अनुभव देखील गोलंदाज आहे अल्पेंदू अल्पेशचा. आपण आता पुन्हा एकदा नक्कीच चांगला फटका पाहायला मिळतो, बाहेरचा चेंडू जातो सीमा रेषेबाहेर. षटकार. काय फलंदाजी आपण पाहतो, नक्कीच सुरेख फलंदाजी पाहायला मिळते बाई आणि संकेत याच्याकडून देखील पाहायला मिळते. नाबाद एकशे तीन. पुन्हा एकदा सुरेख फटका पाहायला मिळते त्या ठिकाणी पाहायचा नक्कीच चेंडू बघता बघता सीमा रेषेबाहेर षटकार.
अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव लास्ट.
पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख फटका पाहायला मिळतोय, नक्कीच चेंडू सीमा रेषेबाहेर. नक्कीच पाहायला गेलं तर वैयक्तिक चौऱ्याण्णव धावांची खेळी देखील खेळी केली जाते बाईच्या माध्यमातून.
हे साई
चौदा षटकांचा समावेश, त्यामध्ये धावसंख्या आतापर्यंत एकशे पंधरा, एकशे सोळा धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. पाहायचं हे उद्दिष्ट कशा प्रकारे पूर्ण केले जाते विधाता असगोली संघ. नक्कीच चांगली फलंदाजी भाई आणि संकेत नाबाद खेळी देखील आपल्याला पाहायला मिळते एकशे पंधरा धावांची. पाहायचं हे उद्दिष्ट कशा प्रकारे पूर्ण केले जाते विधाता असगोली संघाकडून. पहिलं षटक केलेलं आहे तो अमन स्ट्राईकला असणार आहे कुंदन. पहिल्या षटकाचा विचार केला तर
विकेट. एकोणतीस राहिले.
गोलंदाजी अमन. पुन्हा एकदा नक्कीच सुरेख फटका पाहायला मिळतो त्या ठिकाणी, क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळते संकेत याचा. सुंदर चेंडू तो एक धाव मिळते कुंदनला. पुढे चेंडू अमन याचा पाहायचा आहे पण तसंच सचिन दादा साखरकर यांच्या डाव्या बाजूने
चला बाबा, वॉर्मअप करा.
हे उद्दिष्ट कशा प्रकारे पूर्ण करतायत स्ट्राईकला आता आपण पाहतो राजेश याला. नक्कीच पुन्हा एकदा जाहीर स्वरूपात एक धाव मिळते.
हे षटका मारत नाही
नक्कीच विधाता अजून संघ नऊ आपली संघाच्या माध्यमातून पुन्हा एकदा नक्कीच प्रॉपर टायमिंग जुळलं गेलंय.
आता बघ.
चेंडू नक्कीच जातोय सीमा रेषेबाहेर षटकार. षटकामध्ये धावसंख्या पंधरा. चांगला अनुभव दोघांकडे पाहायचा आहे. या ठिकाणी कोण किंगला जातोय, दोघेही अनुभव आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतात. अमित आणि कुंदन पाहायचा आहे. समोरासमोर अमित याचा चेंडू पुन्हा एकदा नक्कीच चेंडू पाहायला मिळतो. त्या ठिकाणी पाहायचं मी आधीच बोलतो अमित एक अंदाज गोलंदाज आहे. आणि आता मात्र कुंदनच्या स्वरूपात धक्का क्रमांक पहिला बसतो विधाता असगोली संघाला.
हे आला वाघ
आता बाद देखील ठिकाणी यश मिळालं अमित याला. कुंदन बाद झाला पाहायचं. आता मात्र अल्केश आणि राजेश एक मोठी धावसंख्या देखील उभारली गेले. अलिना इलेव्हन आबलोली संघाकडून एकशे पंधरा धावांच्या पंधरा धावांची एकशे पंधरा धावा जमवल्या गेल्या अलिना अलिना इलेव्हन आबलोली संघाकडून. त्यामध्ये नक्कीच भाई आणि संकेत यांची सुंदर फलंदाजी. पुन्हा एकदा प्रॉपर टायमिंग जुळलं गेले. पाहायचं चेंडू नक्कीच बघता बघता सीमा रेषेबाहेर षटकार. पाहिजे आतापर्यंत धावसंख्या बावीस. पाहायचं पुन्हा एकदा चेंडू अमित याचा. आता मात्र ब्रह्मास्त्र वापरला गेला होता. नक्कीच सुरेख चेंडू अनुभव देखील तितकाच आहे अमित अमितकडे. नियाज तुरुक या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. नियाज तुरुक पाहायचं आहे. थोडी चेंडू अमित याचा फुलटॉसमध्ये चेंडू होता त्या ठिकाणी पाहायचं आहे.
चौकार
क्षेत्ररक्षण होत आहे. सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर चेंडू फेक. एक धाव मिळते.
माणूस थांब थांब.
त्याने पहिल्या सामन्यामध्ये सुंदर गोलंदाजी केली होती. पाहायचं आहे पुन्हा एकदा सुंदर फटका पाहायला मिळतो आणि नक्कीच चेंडू बघता बघता सीमारेषेबाहेर देखील जातो. मकरंदाने सुंदर प्रयत्न देखील केला होता, मात्र चेंडू जातो सीमारेषेबाहेर षटकार. आतापर्यंत धावसंख्येचा विचार केला तर एकोणतीस.
पोलीस स्टेशन मध्ये कार्यरत आहेत माझे मित्र आहेत. चांगल्या प्रकारे फलंदाजी करण्याची क्षमता त्यांच्या देखील जवळ आहे. आणि या चेंडूवरती नक्कीच मी समालोचनाला आलो आणि माझं स्वागत केलंय तो षटकाराने. सुंदर फटका आपण पाहतोय तो राजेशजी धनावडे यांचा चेंडू चाललाय सीमारेखा पार येतोय ब्रँडेड षटकार.
हे लागली काय नवाज विचारले
धावसंख्या पस्तीस वरती जाऊन पोहोचतोय. निघालाय पण तो सचिन गदक साखरकडे डाव्या बाजूने या चेंडूवरती प्रहार केलाय. मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षण होत आहे. यावेळीस मात्र चेंडू देखील व्यवस्थित आहे.
हे उघड्या हे उघड
केवळ आणि केवळ एका धावेवरती समाधान मानावं लागेल. या एका धावेने धावसंख्या तब्बल होते धावसंख्या छत्तीस थर्टी सिक्स.
आपला सागर
नेहमी या मंडळाला सहकार्य असतो. आज देखील यांचा सहकार्य आहे, मोलाचं सहकार्य असतो. त्याचबरोबर वसीम जोंबडकर त्यांच्या साथी शाहरुख माहिमकर आणि आमचे आरिफ कोकणी बजावत आहेत. दरम्यान आजचा पहिला दिवस आहे जहूर स्मृती चषक दोन हजार पंचवीस चं आयोजन आणि तरी वाया जाणार नाही याची नक्कीच त्यांना खात्री आहे. यावेळी पुन्हा एकदा केला गेला चेंडूवरती प्रहार आणि चेंडू चाललाय सीमारेखा पार.
पाच मारले.
आता मात्र नक्कीच मला म्हणावं लागेल की बंदे में है पावर और ग्राउंड पे लगा है छक्के का सावर. त्रेचाळीस. पुन्हा एकदा पाहूया.
पाच झाले, अजून चार हवेत.
यावेळेस पुन्हा एकदा त्याच पद्धतीने खेळायचा प्रयत्न होत खेळत असताना बाई नावाचा वादळ या मैदानामध्ये आला आणि छान फलंदाजी केली. यावेळी हलक्या हाताने खेळलाय अल्पेश याने.
अल्पेश टेस्टला नाव का?
धावसंख्याची आवश्यकता आहे. अमन कदम गोलंदाजीच्या मार्कवरती आहे. राजेश धनवडे देखील वैयक्तिक तेहतीस या धावसंख्येवरती नाबाद आहेत मैदानाच्या आतमध्ये. यावेळी उडवलाय, हवेत उडवलाय, चेंडू चाललाय तो म्हणजेच सीमारेखा पार.
सहा झाले. तीन आहेत.
नक्कीच राजेश जी धनवडे आपल्यासाठी सांगू इच्छितो की भीड़ में लगे उसे धक्का कहते हैं और राजेश के बल्ले से निकले उसे छक्का कहते हैं.
ए, तुम्ही चौपर नाही काढता इथं.
लगा तो सिक्स खेळला तो.
दरम्यानचा चेंडू पुन्हा एकदा चेंडू चाललाय तो आउट ऑफ पार, सीमारेखा पार, षटकार. जणू काही या मैदानावरती. Thank you D J, thank you D J ऑपरेटरच्या माध्यमातून नक्कीच आपण मधुर संगीत ऐकला तो म्हणजेच शाहरुख माहिमकर डीजे ऑपरेटर. दरम्यान एक धाव.
अल्प्यात मोर चालले.
अमन कदम आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन अल्पेश वरडकर चेंडू पाहूया.
अल्प्याला तो प्रीतम प्यारे सांगितलं.
अमन निघालाय, पंचांना पार केलाय.
आणि म्हणतात काय तुला बोलायला समजतं काय गप
अकोट टप्प्याचा चेंडू प्रहार केला जातो. यावेळी चेंडू चाललाय तो म्हणजे जाहीर क्षेत्राच्या आतमध्ये केवळ आणि केवळ एका धावेसाठी.
एक वर आहे ना.
गेला गेला गेला, टॉसला गेला.
शे बायचा विषय काय लॉट
प्रमोट करतोय.
दरम्यानच्या चेंडूवरती देखील एक धाव.
अभ्यास ताबडतोब त्यांचा अभ्यास चालू आहे सायकलवर.
साठ फिफ्टी नाईन.
चांगले कॉलनी आहे. त्यांच्याबरोबर हरला तर मला रोज ऐकायला लगेच सायकल बरोबर.
दरम्यान पुन्हा एकदा प्रमोदजी गोनपरे गोलंदाजीच्या मार्कवरती आपण पाहतोय. धावसंख्या पुन्हा एकदा एकने पुढे जाणार आहे. धावसंख्या जाऊन पोहोचत आहे ती म्हणजेच साठ. जर का पाहिला तर जर का पाहिला तर गोलंदाज पुन्हा एकदा
हो हो हो.
हा.
पलीकडे पलीकडे.
बॉक्सला मारायचं होतं म्हणून बॉक्स आणि वरूनच्या मध्ये घेतला.
अल्पेन टाकलास ना तरी राजा नाही येतो बारा आई त्याचा घंटा नसते.
अजिबात नाही. त्यांना पण नाही आपण.
बाटली होती इथे.
पाण्याला गवसणी.
बाटली होती इथे.
बॉटल होती मग बॉटल.
हे जावं.
चालतो आणि मॅच.